या अशा वेगळ्याच स्टेजवर वाजवायचा माझा पहिलाच प्रसंग आहे. म्हणजे मागे पण पाणी आहे आणि माझ्या पुढे पण पाणी आहे. आणि नेहमी नुसतं पाणी असतं, आज त्याच्यात अनेक संगीतप्रेमी जीव येऊन पडलेले आहेत की आम्हाला फार जवळून ऐकायचं आहे. छोटे छोटे आहेत ते. तर मी जलतरंगाबद्दल नेहमीच प्रत्येक कार्यक्रमात बोलत असतो की आपल्या भारताला वाद्यांची इतकी समृद्ध परंपरा आहे, पण जेव्हा परिचितांचे फोन येतात की मिलिंदादा गिटारचा क्लास कुठे आहे किंवा जेंबे कुठे शिकायला मिळेल, तर मला तेव्हा मी त्यांना सांगतो की इथे इथे जा शिकायला मिळेल, पण मला आतून दुःख होत असतं की सतार, सरोद, संतूर, जलतरंग, काष्ठतरंग, नलिकातरंग, वीणा, मृदंग एवढी सगळी वाद्य सोडून आपण गिटार आणि मॅन्डोलिन आणि परदेशी वाद्य शिकलो आणि समजा आपल्याला पुढे शिकण्यासाठी जर्मनीला जायची वेळ आली तर तिकडे गेल्यावर, कॅनडात जायची वेळ आली तर तिकडे गेल्यावर आपण काय गिटार वाजवून दाखवायचं का त्यांना? तिकडच्या लोकांना तुम्ही सतार वाजवून दाखवली तर ते तुमच्याकडे शिकायला येतील, पण गिटार सगळ्यांनाच येत आहे तिकडे. तर आपण आपल्या वाद्यासाठी, भारतीय वाद्यांसाठी आपण आपल्यापैकी सगळ्यांनी काहीतरी काम केलं पाहिजे. मी जलतरंगची माहिती सांगताना हे सांगतो की हे इतकं प्राचीन वाद्य आहे की 14 विद्या 64 कला मध्ये श्री प्रभू रामचंद्र निपुण होते असं आपण म्हणतो.
माईक इथेच आहे त्याचं. माईक इथेच आहे. थोडंसं आवाज कमी राहू.
तर 64 कलांची यादी ऐकली, वाचली तर त्याच्यामध्ये जलतरंग वादन ही कला आहे. तर ही काय किती प्राचीन आहे हे आपल्याला त्याच्यावरून कळेल. आणि पूर्वीच्या काळी हे धातूच्या भांड्यांवर वाजवलं जात होतं. 10व्या शतकात याचा पोर्सलिनचा शोध लागला आणि पोर्सलिनमध्ये वाजवायला सुरुवात झाली. पण प्रत्येक गोष्टीला दोन बाजू असतात. धातूची भांडी फुटत नाही आणि पोर्सलिनची भांडी आपल्याला माहिती आहे किती दिवस टिकतात. पण तुम्हाला सगळ्यांना आश्चर्य वाटेल, हे माझ्या आजोबांचे बाउल्स आहेत आणि याला 85 वर्ष होत आहेत आता. हे बाउल मी तुम्हाला मला वाटतं दिसत असेल, हे आता फक्त अँटिक शॉपमध्ये मिळतात अशी भांडी आणि त्या अँटिक शॉपवाल्याच्या मनात असेल ती किंमत असते, तो 5,000 रुपयाला पण देऊ शकतो एक. तर इतकं ते जुनं वाद्य आहे. परत त्याच्यामध्ये 70% पाणी आहे, जसं आपल्या शरीरात असतं. मानवी शरीरामध्ये 70 ते 75% पाणी असतं. त्यामुळे याचा आवाज आपल्याला इतका खोलवर ऐकू येतो आतपर्यंत.